नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha'sLife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मस्त मसाला वांगी बनवणार आहोत. ही वांग्याची रेसिपी अगदी सोपी आहे. घरच्या मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते आणि झटपट ही भाजी तयार होणारी आहे. तर रेसिपी काय आहे ती बघून घेऊया. आता या ठिकाणी मी वांगे घेतलेली आहेत. ही वांगे तुम्ही बघू शकतात, काटेरी वांगी आहे. काटेची वांगी ही चवीला खूप छान लागतात. आता एका भांड्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यात भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. वांग्याची फक्त देठ काढून घ्यायचे आणि वांग्याला असं छान चिरून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने वांग्याचे 4 फोडी करून घ्यायचे आहेत. मध्ये चेक करून घ्यायचं, वांग्यांमध्ये किडेही असू शकतात. अशा पद्धतीने खात्री झाल्यावरती वांगे आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, सगळ्या वांग्यांची अशीच खात्री करून घ्यायची, त्याच्यात कीड वगैरे आहे का नाही हे बघून घ्यायचं आहे आणि मिठाच्या पाण्यात सोडून द्यायचं. मिठाच्या पाण्यात सोडल्यामुळे वांगी अजिबात काळी पडत नाहीत आणि छान टवटवीत असतात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. 1 वाटी एवढा अंदाज घेऊन मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. मूठभर हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे आणि असंच पाणी न घालता याला वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याचं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण अगदी बारीक नाही करायचं आहे, जाडसरच वाटण ठेवायचं आहे. हे वाटण मी आता एका ताटामध्ये काढून घेते आहे. आता वाटणात आपण काही मसाले घालून घेऊया. इथे अर्धा चमचा मी हळद पावडर घातलेली आहे, 1.5 चमचा काळा मसाला घातलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे. तुम्हाला बाजारामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ब्रँडचे काळा मसाला उपलब्ध असतो. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा बेडकी मिरची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हाताच्या मदतीने हे सगळे मसाले वाटणामध्ये मी एकत्र करून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने हे मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. छान असे चोळून घ्यायचे आहे, म्हणजे वाटणाला हे मसाले सगळे लागले पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. तुम्हाला जर अजून काही मसाले याच्यात ॲड करायचे असतील तर तुम्ही ते करू शकतात किंवा तुम्हाला काही मसाले घरात उपलब्ध नसतील तर ते काही स्किप केले तरी चालतील. आता वांग्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. वांगी छान निथळायला ठेवलेलं होतं. आता या ठिकाणी आपण वांग्यांमध्ये हा तयार केलेला मसाला भरून घेणार आहोत. आता आपण वांग्याच्या 4 फोडी केलेल्या होत्या, त्याच्यामध्ये हा मसाला छान असा दाबून भरगच्च भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने याला छान असा दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपला वांग्याचा मसाला छान असा सेट होऊन जातो आणि बाहेर नाही येत. काट्याची वांगी ही चवीसाठी खूप छान असतात. वांग्याला याची खूप छान चव असते आणि ही ताजी वांगी जर भेटली तर अजूनच खूप छान चव येते. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपल्या सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरला गेलेला आहे. आता पुढची कृती काय आहे ते बघून घेऊया. इथे मी जाड बुडाची ही कढई वापरलेली आहे. कढईमध्ये 2 पळी मी तेल घातलेलं आहे आणि याच्यात तेल तापल्यावरती जो उरलेला मसाला होता तो आपण याच्यात घालून घेणार आहोत. सगळा मसाला याच्यात घालून घ्यायचा आहे आणि फक्त 1 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती हा मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छानपैकी आपला मसाला हा तेलात परतवून झालेला आहे. आता आपण इथे वांगी घालणार आहोत. ही वांग्याला सुद्धा 1 मिनिटासाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे म्हणजे आपले वांगे छान तेलामध्ये परतवले जातील. वांग्याचा कलर बदलेपर्यंत आपण ह्या वांग्यांना मसाल्यासोबत तेलात परतवून घेणार आहोत. आता ह्या मसाल्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी मीठ घालायची अजिबात गरज पडत नाही, कारण आपण आधीच मसाला बनवताना मीठ घातलेलं होतं. परत मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही ग्लासची साईज बघू शकता. छोट्या ग्लासने मी इथे दीड ग्लास हे पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता गॅसचा फ्लेम हा अगदी स्लो करायचा. अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही भाजी 10 ते 15 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या भाजीला छान तवंग सुटलेला आहे. अधूनमधून मी ही भाजी चेक केली होती, छान अशी हलवून घेतली होती. तुम्ही बघू शकतात 15 मिनिटानंतर आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. हे बघा, वांगं पण छान असं शिजलेलं आहे आणि भाजीला पण खूप छान तर्री आलेली आहे. हे बघा, ही भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत नक्की ट्राय करा, खूप छान लागते. घरच्या मसाल्यामध्ये अगदी कमी साहित्यामध्ये ही तयार होणारी वांग्याची भाजी खूप चवीला छान लागते, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.